नमस्कार मित्रांनो, नुकतंच महाराष्ट्र शासनाने आपल्या पीक विमा योजनेमध्ये जो सर्वात मोठा बदल आता केलेला आहे तो विचार केल्यानंतर कधी कधी मी विचार करतो की पीक विमा योजना ही नेमकी शेतकऱ्यांकरता आहे की फक्त पीक विमा कंपन्यांसाठी आहे. कारण परिस्थिती अशी आहे की तुम्ही एल I ची पॉलिसी काढली तर पॉलिसी मॅच्युअर झाल्यावर पैसे मिळतात. तुम्ही हेल्थ विमा काढला तर आजारी पडल्यावर दवाखान्यामध्ये पैसे दिले जातात. तुम्ही गाडीचा इन्शुरन्स काढला, गाडीचा विमा काढला तर गाडीचा अपघात झाल्यावर पैसे मिळतात. पण जर तुम्ही पीक विमा काढला तर वेळेवर आणि कधीच मदत मिळत नाही. हे असं का होतं? आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर या वर्षाच्या अधिवेशनामध्ये कृषी मंत्र्यांनी सांगितलं की पीक विमा योजनेमध्ये तब्बल पीक विमा कंपन्यांना या वर्षभरामध्ये साडेसात हजार कोटी रुपयाचा नफा झालाय आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही पीक विमा योजनेचे चार पैकी तीन ट्रिगर बंद करतोय. मुळात यामुळे नुकसान शेतकऱ्यांचं आहे. ट्रिगर म्हणजे शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई देण्यासाठी असणारी पातळी, जो टप्पा ज्यावर नुकसान भरपाई दिली जाते, ज्याला सीसीई नुसार आता मदत दिली जाणार आहे. सीसीई म्हणजे क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट आणि पीक कापणी योजना, यानुसार ही मदत केली जाणार आहे. मुळात परिस्थिती अशी आहे की यामधला महत्वाचा असणारा ट्रिगर म्हणजे स्थानिक व्यवस्थापन आपत्ती. एखाद्या गावात पाऊस खूप मोठ्या प्रमाणात असतो, ढगफुटी होते, दुसऱ्या गावात पाऊस पडत नाही, अशी परिस्थिती राज्यभरामध्ये असताना आता एखाद्या भागात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आली, त्यानुसार पीक कंपनी आपल्याला पीक विमा देऊ शकत नाही. हा ट्रिगर शासनानं काढून टाकलाय. मुळात यामुळे शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठं नुकसान आहे. दुसरी गोष्ट, आता जो पीक विमा दिला जाईल हा केवळ सीसीई याद्वारे म्हणजे क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट म्हणजे पीक कापणी प्रयोगाद्वारे दिला जाईल. आणि तो प्रयोग असा असेल की एखाद्या महसूल विभागामधली एखादं गाव किंवा त्या गावातला एखादा विशिष्ट भूभाग पाच बाय पाच मीटरचा असेल किंवा त्यापेक्षा थोडासा जास्त, हा तिथले महसूल अधिकारी निवडतील आणि त्या भागामध्ये प्रत्यक्ष पीक घेऊन त्या पिकाचा अंदाज घेतला जाईल आणि त्यावरून इतर सर्व तालुक्याची किंवा तालुक्यातल्या सर्व गावांचा अंदाज बांधला जाईल. जर त्या भागात नुकसान झालं असेल जिथं प्रयोग केला तिथं, तरच इतर भागाला सुद्धा मदत दिली जाईल. याचा अर्थ असा आहे की आता नैसर्गिक परिस्थिती इतकी भयानक बदलली आहे की एका गावात मोठ्या प्रमाणात पाऊस तर दुसऱ्या गावात कुठलाही पावसाचा थेंब पडत नाही. असं असताना ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्वात जास्त मदत होत होती तो स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा जो विषय आहे हा सरकारनं काढून टाकला आहे. मुळात ती दुर्दैवाची गोष्ट आहे. शासनानं असं न करता मागचे जे पाचही ट्रिगर आहेत हे सर्व ट्रिगर चालू करावे आणि शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पीक विमा खात्रीशीर द्यावा, एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.